ताज्या बातम्यांसाठी महान कर्यला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. छगन भुजबळांनी जरांगे पाटील यांनी वाट टाळले पाहिजेत हसन मुश्रीफ केंद्र सरकारने काळाप कमी होणार आणि यामळे साखर उत्पादन कमी होईल आणि महागाई वाढेल यामळे सिरप पासून इथेनॉल निर्मितीवर बंदी घातली होती मात्र 17 लाख टन पर्यंत इथेनॉलची निर्मिती करावी असा निर्णय आता केंद्र सरकारने दिला आहे. याचा आम्ही स्वागत करतो असं पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगून मराठा आरक्षणाविषयी बोलताना म्हणाले मराठा समाजाला टिकणार आरक्षण मिळावं आणि कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लागावा यासाठी शासन प्रयत्न करेल मंत्रिमंडळाच्या बैठकीत अनेक वेळा चर्चा झाली छगन भुजबळ आणि जरांगे पाटील यांनी वाद टाळले पाहिजेत माझी दोघांनाही विनंती आहे अशा पद्धतीच्या बोलण्यामुळे दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण होईल मराठा आरक्षणाबाबत आम्ही दिलेल्या वचनाचे आम्हाला पूर्णपणे स्मरण असल्याचं ते म्हणाले पुढे काय म्हणतात साहेब केंद्र सरकारनं साखर कारखानदारी एक महत्वाचा निर्णय घेतला इथेनॉल निर्मितीवरची जी बंदी घातली होती ती हटवली गेली एक तुम्ही साखर कारखानदार आणि मंत्री म्हणून नेमकं याकडे कसं बघताय या निर्णयाचं मी स्वागत करतो काही दिवसापूर्वी केंद्र शासनाच्या उपसमितीनं ज्यूस आणि सिरपपासून इथेनॉल निर्मितीला बंदी घातली होती आणि बी हि आणि सी मोलॅसिसपासून इथेनॉल निर्मिती करावी असं धोरण ठेवलेलं होतं परंतु या देशामध्ये दहा टक्के इथेनॉल मिसळण्याच्यासाठी फार मोठा प्रोग्राम केंद्र शासनाने आखलेला होता आणि फार मोठी गुंतवणूक आणि कर्ज ही कारखान्याने काढलेली होती कारखाने फार मोठे संकटात होते आता काल जो निर्णय झाला आहे त्याचं मी स्वागत करतो परंतु तो अर्धा निर्णय झालेला आहे सतरा लाख टनापर्यंतच ते आता इथून परवानगी देणार आहेत मला वाटते यावर्षी किती साखर लागणार आहे देशात आणि आपण किती निर्मिती करणार होतो त्याचा आढावा घेऊन मला वाटते ही शंभर टक्के बंदी जी पन्नास टक्के घातलेली आहे ती शंभर टक्के करतील असा मला विश्वास आहे आता आम्ही एक प्रस्ताव त्याला देत होतो म्हणजे आमचे सगळे तज्ज्ञ लोक की जी शेतपीय किंवा कॉर्पोरेट कंपन्या किंवा मिठाईवाले यांना फार मोठ्या प्रमाणात सत्तर टक्के साखर ही लागते त्याने आयातीला त्याला परवानगी द्यावी आणि मग आपल्या देशात ही साखर पुरेल आणि महागी होणार नाही आणि मग इथेनॉल ही निर्मिती होईल परकीय चलन वाचेल असा आमचा हे होता पण जो केंद्र सरकारनं आता जो निर्णय घेतला तो स्वागत करूया आणि शंभर टक्के करण्याबद्दल आम्ही प्रयत्न करून राहूयावर येऊन या दोघांमध्ये वाद सुरू आहे कसं बघता यामुळे यावेळा अनेक वेळा मंत्रिमंडळात चर्चा झालेली आहे वास्तविक हे वाद टाळले पाहिजे होते अशी भूमिका मी अनेक वेळा भुजबळ साहेबांना बोलून दाखवली होती तर भुजबळ साहेबांनी परवा भाषणामध्ये सांगितलं की बाबा मी दोन महिने गप्पच होतो मी काही त्याच्यावर प्रतिक्रिया केली नव्हती परंतु ज्या वेळा अशा विध्वंसक चालू झाल्या गोष्टी त्यामुळं मला बोलावं लागलं तर माझीसुद्धा दोघांनाही विनंती आहे असं बोलल्यामुळं दोन्ही समाजामध्ये ते निर्माण होते त्यांनी कृपया टाळलं तर बरं होईल दाऊदशी संबंधित एका गुन्हेगाराच्या पार्टीमध्ये नाचल्याचा एक व्हिडिओ नितेश राणेंनी शेअर केला त्यावरून आता आरोप प्रत्यारोप होत आहेत भाजपचे मंत्री देखील त्याच्या लग्नामध्ये गेले होते अशा पद्धतीचे देखील आता आरोप त्याची मी माहिती घेतली नाही काल मी नागपूरला होतो तिथून आलो त्याच्या प्रचारामध्ये होतो त्यामुळं बडगुजर कोण आहेत आणि काय हे मी काय काल माहिती घेतली मी माहिती घेऊन त्यावर बोलेन सरकार आरक्षण मराठ्यांना देणार आहे अशा पद्धतीची माहिती पक्षकडून तसे काय सरकारकडून प्रयत्न हे बघा शासन सातत्याने प्रयत्नशील आहे मराठा समाजाला टिकणारं आरक्षण मिळावं आणि कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता यासाठी शासन जरूर ते प्रयत्न करील आणि जरूर तर कायदा टिकणारं आरक्षण जे करायला लागेल ते निश्चितपणे शासन करेल ठाकरे अवकाळी प्रश्नावर चर्चा चालू आहे सोमवार मंगळवारी त्याबद्दल नुकसानपाई किती देणार होते हे मुख्यमंत्री जाहीर करतील त्यामध्ये त्याचं आपापलं आंदोलन आप स्थगित होईल पोलापूर त्यांची एक बैठक होते राज्याची कसं पाहता या बैठकीकडे याबद्दल शासन गंभीर आहे आम्ही दिल्ल्या वचनाची आम्हाला पूर्णपणाने स्मरणात आहे साहेब सोयाबीन आणि मात्र शहराचे हातदवाड एक इंच सुद्धा त्या विषयावर बोलू आपण